हा तर भावना बहीण आपली दीक्षाताई निघली आता सासरला. बघू शकताय तिच्या बॅगी आहे, हा बघा केलेली आहे, नाकातली केली बघू शकताय दीक्षाताईला. हा बघा छान आहे का सांगा बघा दाजी.
दादी चांगली का?
दाजी छान आहे का नाकातली?
थोडी मोठी पाहिजे.
मोठी अजून मोठी पाहिजे म्हणते दाजी.
आठ ग्रामची ते अजून एक ग्रामची पाहिजे.
हा तर भावना बहीण अशी आहे ना दीक्षाताईला मस्तपैकी मी मी माझ्या पैशाची केलेली बरं काही नाकातली. तर नक्कीच सांगा कशी केलेली तर आहे का दिसते का ती छान आहे अशी मस्त, मला खूप आवडली, स्वस्तिक आहे त्याच्यावर. आणि चला म्हणलं एवढं फास्ट व्हिडिओ करायला लागले ना आता वेळ नाही. तिचा नवरा येऊन बसलाय बस स्टँडला, ती घरी नाही आहे ना तिचा नवरा आपले हे कुठं आहे याची. तर भावना बहीण नाकातली घेतली आणि हे बघा ही साडी घेतली, उमेश भाऊने घेतली होती पहिली साडी, तर तिला पसंत नाही आली.
नाही तिला वाटलं सस्ती, तिला वाटलं दोन तीनशे घेतली काय.
हा तिला वाटलं स्वस्तच आहे. हा आता ही डबल घेतली एक आणि ही एक घेतली, ही दाखव गोय.
हा पहिले घेतली ते अकराशे, आता घेतले सव्वीसशेच्या दोन साड्या.
ही घेतली, ही तिने तिच्या मनाने घेतली आणि ही मी घेतली
पहिले घेतले ते हजार रुपयाचे, आता घेतले सव्वीसशे दोन साड्या.
वापरायला.
बा
उमेश भाऊला लय टेन्शन आले,
ते म्हणतो बरोबर मी तीन हजार रुपयात केलं.
तीन हजारात त्यांनी बरोबर केलं. हा हा पियाला कपडे पण आणले तर मस्तपैकी. आता नाही दाखवू शकत कारण की आहे ना एवढं फास्ट फास्ट तिचा नवरा बसला उभा राहिला तिकडे.
आता एक खरेदी खरेदी केव्हा झाली ते सांग.
खरेदी झाली आमची नऊ दहा हजाराची. हे बघा हे पियाला घेतलाय ड्रेस मस्तपैकी, पो याला पण घेतलाय, भैयाला पण घेतलाय, हे घेतलाय. छान आहे का?